2025 साल हे युनोनं आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलंय. याचं औचित्य साधून महाराष्ट्र शासन सहकार विभाग, Association of Asian Confederation of Credit Unions, Maharashtra राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन, मल्टीस्टेट सोसायटी फेडरेशनतर्फे 8 आणि 9 फेब्रुवारीला शिर्डीमध्ये आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती राज्य पतसंस्था फेडरेशनचे महासचिव शशिकांत राजबा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सदर परिषदेसाठी देशाचे सहकार मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, सहकार राज्यमंत्री पंकज भोयर, सहकार सचिव राजगोपाल देवरा, सहकार आयुक्त दीपक तावरे उपस्थित राहणार आहेत. तर राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे या परिषदेचे स्वागताध्यक्ष म्हणून काम पाहणार आहेत. परिषदेत पतसंस्थेसमोर असणाऱ्या समस्या, पतसंस्था चळवळ अधिक बळकट करण्याचे उद्दिष्टानं केंद्र आणि राज्य शासनासमोर साकडे घालण्यात येणार असल्याचंही राजोबा यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. या निमित्तानं 2 फेब्रुवारीला सांगलीत सहकार दिंडीचंही आयोजन करण्यात आल्याची माहिती एडी पाटील यांनी दिली आहे.
संयुक्त राष्ट्रसंघाने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं करण्याचं निश्चित केल्यानंतर महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं आणि शासनाच्या संयुक्त विद्यमानानं आंतरराष्ट्रीय सहकार परिषद शिर्डी या ठिकाणी 8 आणि 9 फेब्रुवारीला घेण्याचं निश्चित केलं. या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेसाठी खास करून याच्यामध्ये देशाचे सहकार मंत्री अमित शहाजी साहेब, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजित पवार, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, सहकार राज्यमंत्री पंकज भोयरे, सहकार सचिव राजगोपाल देवरा, सहकार आयुक्त दीपक तावरे उपस्थित राहणार आहेत. आणि राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील ह्या परिषदेचे स्वागताध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. या सगळ्याचं सूत्रसंचलन, नियोजन हे आमच्या फेडरेशनचे अध्यक्ष काकाजी कोयटे जवळजवळ आता 15 राज्यामध्ये फिरून, जिल्ह्यामध्ये फिरून आलेले आहेत. आणि या परिषदेसाठी 9 देशांनी कन्सेंट दिलेले आहे, 7 राज्याचे प्रतिनिधी येणार आहेत आणि महाराष्ट्रातील या सहकार चळवळीतील संपूर्ण जिल्ह्यातून 500, 1000 असे जवळजवळ 10 ते 15 हजार पतसंस्थेचे घटक एकत्रित येणार आहेत. या माध्यमातून परदेशातील पतसंस्थेचे कायदे कानून आणि आपल्या देशातील कायदे कानून याच्यामध्ये नेमकी काय आवश्यकता आहे याचं चिंतन मंथन या व्यासपीठावरती निश्चितपणानं होणार आहे. याच्यामध्ये 8 तारखेला जो कार्यक्रम होणार आहे त्यामध्ये महाराष्ट्रातील सहकार विभागातील 50 अधिकारी पतसंस्था चळवळीतील 50 महिला आणि 50 युवक अशा 200 प्रतिनिधींचा हा 8 तारखेला कार्यक्रम असणार आहे. हेतू एकच आहे, युवकांचं प्रमाण सहकार चळवळीमध्ये वाढावं, त्याच पद्धतीनं महिलांचं सुद्धा प्रमाण वाढावं. जसं महिला आणि युवकांचं प्रमाण वाढेल तसं सहकाराच्या चळवळीला चांगल्या पद्धतीची बळकटी येईल अशी आशा आहे. आणि ही चळवळ सशक्त बनवण्याच्या दृष्टीनं आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याच्या दृष्टीनं ही सहकार परिषद अत्यंत महत्वाची ठरणार आहे. याचं कारण या देशामध्ये पहिल्यांदाच सहकार मंत्रालय झालेलं आहे आणि या मंत्रालयाच्या ज्या काही बायलाज तयार होणार आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्र फेडरेशन आणि या परिषदेतून निघणारा सार निश्चितपणानं ते विचार करतील आणि सहकाराला चांगले दिवस येतील आणि आमचे प्रश्न सुटतील ही अपेक्षा आहे. आणि त्यामुळं निश्चितपणानं महाराष्ट्रातील पतसंस्थेना मी आव्हान करतो की जास्तीत जास्त पतसंस्थेच्या लोकांनी इथं एकत्रित यावं आणि जितकी संख्या मॉब लिंचिंग जे मॉब सायकोलॉजी जे म्हणतात ते दाखवू तेवढे आपले प्रश्न सुटण्याच्या दृष्टीनं निश्चित मदत होणार आहे. तर पुन्हा एकदा मी या महाराष्ट्र राज्य पतसंस्था सचिव या महासचिव या नात्यानं मी महाराष्ट्रातील किंवा सांगली जिल्ह्यातील सर्व पतसंस्थांना आवाहन करतो की त्यांनी 8-9 तारखेच्या शिर्डी या कार्यक्रमाला पण उपस्थित राहावं आणि ती दिंडी सांगलीमध्ये 2 तारखेला येणार आहे, त्या दिंडीसाठी सुद्धा उपस्थित राहावं असं मी कळकळीची विनंती करतो.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार दिंडीचं आयोजन केलेलं आहे. त्यातली एक सहकार दिंडी धनंजयराव गाडगीळ ही सहकार दिंडी सांगलीमध्ये 2 तारखेला सकाळी 10 वाजता कोल्हापूर रोड म्हणजे शास्त्री चौक येथे आगमन होणार आहे. त्या त्या दिंडीच्या स्वागतासाठी सांगलीचे आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते त्या दिंडीचं स्वागत होणार आहे. त्यानंतर प्रमुख उपस्थिती म्हणून सांगलीचे जिल्हा उपनिबंधक मंगेश सूर्यवंशी साहेब, तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेचे पतसंस्था गटातून जे दोन संचालक आहेत पृथ्वीराज पाटील, पृथ्वीराज बाबा पाटील व राहुल महाडिक ही उपस्थित राहणार आहेत. तसेच महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष माननीय काकासाहेब कोयटे, तसेच संजय परबणे सहकार भारतीचे प्रमुख, रावसाहेब जिनगोंडा पाटील चेअरमन, कर्मवीर नागरी पतसंस्थेचे चेअरमन, शशिकांत राजोबा साहेब महासचिव महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशन, तसेच श्री गोपाळ सारडा चार्टर्ड अकाउंटंट व अजित कुमार भेंडे चेअरमन वीराचार्य पतसंस्था सांगली हे प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सर्व संस्थातले कर्मचारी, संचालक, सभासद यांना मी असे आवाहन करतो की या दिंडीच्या स्वागतासाठी सर्वांनी 2 तारखेला उपस्थित राहावे व ठिकठिकाणी त्याचे स्वागत करावे अशी मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक 2 फेब्रुवारी रोजी जी आपली सहकार दिंडी येते, त्या दिवशीच आपण आमच्या सहकार भारतीचे राष्ट्रीय अध्यक्ष उदयराव जोशी तसेच आपल्या राष्ट्रीय पतसंस्था प्रकोष्ठ प्रमुख शिरीष देशपांडे यांचा सत्कारही आपण त्या दिवशी घेतोय. तर त्या सत्कारानिमित्त आपण त्यांचा सत्कार आपले कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील, महाराष्ट्र राज्य फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांच्या हस्ते घेतोय. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून सांगली फेडरेशनचे, सांगली पतसंस्था जिल्हा फेडरेशनचे AD Patil sir हेही उपस्थित राहणार आहेत आणि त्याच्याबरोबरच सांगली अर्बन बँकेचे अध्यक्ष गणेशराव गाडगीळ हेही आपल्याला उपस्थित राहत आहेत. आपण सहकाराच्या आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं जे करतोय, यानिमित्त या येणाऱ्या दिंडीमध्ये पूर्ण दिवसभर हे आपण सहकाराचे कार्यक्रम घेतोय. याच्यामध्ये दिंडी झाल्यानंतर प्रशिक्षण होईल आणि मग ह्या सत्काराचा कार्यक्रम संपन्न करतोय. धन्यवाद.